Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धुळे–सुरत महामार्ग दुरुस्तीचे काम धीम्या गतीने, ठेकेदाराच्या निष्काळजीपणाने वाहनधारक संतप्त. धुळे–सुरत मार्ग संकटात, निकृष्ट दुरुस्तीने प्रवाशांचे जीव धोक्यात. महामार्ग दुरुस्तीची ढिसाळ कामगिरी, संतप्त नागरिकांचा आवाज बुलंद. धुळे–सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर ते दहिवेल दरम्यान सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामामुळे वाहनधारकांचे हाल होत आहेत. चौपदरीकरणानंतर काही महिन्यातच महामार्गाची अवस्था बिकट झाली असून ठेकेदाराच्या निकृष्ट कामाचा दुष्परिणाम आता नागरिकांना भोगावा लागत आहे. पावसाळ्यापूर्वी पूर्ण झालेल्या चौपदरीकरणाचे काम सुरुवातीपासूनच गुणवत्तेच्या वादात अडकले होते. त्यावेळी वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांनी निकृष्ट दर्जाची कामे झाल्याची तक्रार केली. पावसाळ्यानंतर रस्त्याची उखडलेली खड्डेमय अवस्था पाहता त्या शंका खरी ठरली. सध्या दुरुस्तीचे काम सुरू असले तरी तेही नियमबाह्य व बेदरकार पद्धतीने केल्याचे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. अनेक ठिकाणी खड्ड्यांमध्ये फक्त खडी भरून ती तसेच उघडी ठेवण्यात आली आहे. आवश्यक डांबरीकरण न झाल्याने वाहनांचे टायर फुटणे, पाटा तुटणे, खडी उडून प्रवाशांना इजा होणे असे प्रकार घडत आहेत. परिणामी अनेक अपघात नोंदविले गेले तर काहींना गंभीर दुखापत झाली. यामुळे महामार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांमध्ये संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी ठेकेदाराच्या निष्काळजी कामाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. महामार्ग प्राधिकरणाने याबाबत तातडीने हस्तक्षेप करून ठेकेदारावर कठोर कारवाई करावी, तसेच दुरुस्तीचे काम दर्जेदार आणि सुरक्षित मान मानकानुसार पूर्ण करावे अशी मागणी होत आहे.
मी नॅशनल हायवेवर चालणारा एक चालक आहे. नवापूर ते आता दहिवेलपर्यंत मी गे प्रवास केला. त्याच्यामध्ये मला माझे गाडीचे दोन पाटे तुटले आणि टायरामध्ये पण भरपूर प्रमाणात खडी घुसली आहे. त्याचे कारण आहे का जे म्हात्रे कंपनीने जो रस्ता बनवला आहे, ज्याचे काम पूर्णत्वास आलेलं आहे, ते रस्तो रस्ता आता पूर्ण बेकार झालेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण खड्डे पडलेले आहे. वाहन रस्ता कुठे आहे आणि खड्डा कुठे आहे ते समजत नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या वाहनाचे अतोनात नुकसान पण होऊन राहिले आहे आणि टायर पण भरपूर गा गाडीवाल्यांचे टायर फुटत आहेत. रस्त्याला जे मोठे मोठे खड्डे पडले आहेत तिथे आता त्यांनी दुरुस्तीचे काम काम चालू केलं, परंतु ते फक्त खडी टाकून राहिले. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे डांबर किंवा काही टाकत नाही आहे. त्याच्यामध्ये खडी बाहेर निघाल्याने टायरना नुकसान होऊन टायर फुटत आहे. तर जे म्हात्रे जी कंपनी आहे ती फक्त एक पैसे गोळा करणारी कंपनी आहे. त्याने नॅशनल हायवेला जे पण अधिकारी आहेत ते आणि जे म्हात्रे कंपनी या रस्त्याला पूर्णतः जबाबदार आहे. त्यांनी जो रस्त्याचे काम केले ते पूर्ण निकृष्ट दर्जाचे आहे. तर मी एक ड्रायव्हर म्हणून सर्व ड्राय ड्रायव्हर बंधूंना विनंती करतो का तुम्ही हा व्हिडिओ सर्व ठिकाणी पोस्ट करा आणि त्या कंपनीला जेणेकरून नॅशनल हायवेपर्यंत ही गो ही बाब लक्षात यायला पाहिजे का सुरत नागपूर हायवेमध्ये फक्त विस नवापूर ते दहिवेलपर्यंत जो रस्ता बनलेला आहे तो पूर्ण निकृष्ट दर्जाचा आहे आणि त्यामुळे वारंवार कोंडाईबारी घाटात सुद्धा भरपूर अपघात होतात.